स्वारगेट प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याची पुन्हा एकदा न्यायालयामध्ये सुनावणी होती आणि आज बारा तारखेला दत्ता गाडेचा जो काही पी सी होता, पोलीस कस्टडी होती, ती संपली असून दत्ता गाडेला आता न्यायालयीन कोठडी मिळालेली आणि न्यायालयीन कोठडीमध्ये असताना त्याची न्यायालयीन चौकशी देखील होणार आहे. आरोप आरोपीचे वकील वाजिद बिडकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की सव्वीस तीन पर्यंत या दत्ता गाडेला न्यायालयीन कोठडी मिळाली असून पुढची जी काही चौकशी असेल किंवा पुढची जी प्रोसेस असेल ती न्यायालयाच्या माध्यमातून केली जाणार आहे. परंतु आरोपीचे वकील दुसरे जे पोटे आहेत त्यांनी ज्या वेळेस आरोपीला या सुरुवातीला ज्यावेळेस स्वारगेट प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला कोर्टामध्ये घेऊन येत होते त्यावेळेस या वकिलांनी एक युक्तिवाद केला होता. तो युक्तिवाद माध्यमांशी असा केला होता की सात हजार पाचशे रुपये देऊन हा जो काही प्रकार घडलाय तो दोघांच्या संगनमताने हा प्रकार घडलाय असं ते माध्यमांसोबत बोलले. परंतु आज याच पोटे वकिलांनी या माध्यमांसोबत ज्यावेळेस माध्यमांनी हा प्रश्न विचारला की तुम्ही कोर्टाच्या न्यायालयामध्ये हा सात हजार पाचशे रुपयाचा मांडलाच मुद्दा मांडलाच नव्हता तरी देखील तुम्ही माध्यमांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न का केला, त्याच्या या उत्तरावरती त्यांनी कुठल्याही माध्यमांना उत्तर दिलं नाही. म्हणजे सात हजार पाचशे रुपयाचा जो मुद्दा पोटे वकिलांनी जो आरोपीच्या वकिलांनी मुद्दा मांडला होता आणि त्या मुद्दा मांडत त्यांनी सांगितलं होतं की हा जो काही प्रकार घडलाय तो दोघांच्या सहमतीने घडलाय आणि या सहमतीने घडल्याच्या नंतर सात हजार रुपये पाचशे रुपयाचं सात हजार पाचशे रुपयाचं त्यांची डील झाली होती आणि सात हजार पाचशे रुपयाच्या डील सक्सेस न झाल्यामुळं किंवा ते सात हजार पाचशे रुपये त्या मुलीला न मिळाल्यामुळं या हा जो काही सगळा प्रकार आहे तो प्रकार घडला असा युक्तिवाद पोटे वकिलांनी केला होता. परंतु माध्यमांनी त्यांना वारंवार एकच प्रश्न विचारला की सात हजार पाचशे रुपयाचा मुद्दा तुम्ही न्यायालयामध्ये न मांडता तुम्ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न का केला. यावेळेस मात्र पोटे वकील अक्षरशः माध्यमांना न बोलता पळून गेले आणि हा मुद्दा आता न्यायालयाच्या न्यायालयाच्या एरणीवरती येऊन थांबलेला आहे. मी मेघराज गवारे, बघताय क्रांती न्यूज आणि या प्रकरणातली वारंवार रिपोर्टिंग आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. धन्यवाद.